नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे नऊ फेब्रुवारी, म्हणजेच नऊ फेब्रुवारीच्या दिवशी आहे मौनी अमावस्या. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये माघ महिन्यातील मौनी अमावस्याला खूप महत्त्व आहे आणि या अमावस्याला जर आपण काही खास उपाय केले ना तर त्याचा फरक तुम्हाला नक्कीच झालेला दिसून येईल, फायदा झालेला नक्कीच दिसून येईल. तर मैत्रिणींनो, जसं की तुम्हाला माहीत आहे की नऊ फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी अमावस्याला सुरुवात होणार आहे. ते संध्याकाळी उत्तररात्री चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. म्हणजेच दहा फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर या काळामध्ये आपल्याला एक अतिशय प्रभावी आणि जबरदस्त असा उपाय करायचा आहे. तो उपाय कोणता आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच असेल की अमावस्या हा दिवस काही वाईट दिवस नाहीये, हा दिवस अतिशय शुभ दिवस असतो बघा. तर या दिवशी आपल्या घरामध्ये, दुकानात किंवा अथवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या येणाऱ्या किंवा जाणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यापासून सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी कोहळा लावला जातो बघा. कोहळा हे एक फळ असतं आणि हा कसा लावावा तर तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही हा कोहळा या अमावस्येच्या दिवशी लावायचा आहे मैत्रिणींनो. यामुळं तुमच्या घरामध्ये वाईट नजर कोणाची लागली असेल किंवा नजरदोष झाला असेल, वाईट शक्ती वावरत असेल तर या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला रक्षण करण्यासाठी या कोहळ्याचं अतिशय महत्त्व आहे बघा. आणि हा कोहळा कसा लावायची याची योग्य पद्धत काय आहे ते आता आपण पाहूयात. कोहळा आणताना काय करायचं, देठ असलेला कोहळा आणायचा, बाजारामध्ये मिळतो बघा. तो देठ असलेला कोहळा आपण घेऊन यायचं. आणल्यानंतर काय करायचं, आणल्यानंतर कोहळा धुवायचा, त्याच्यात दोन समोरासमोर बाजूला ओम आणि स्वस्तिक काढायचं असतं. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे आणि ओम काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर ओम अष्टगंधाने काढायचा आहे बरं का मैत्रिणींनो. अष्टगंधाने ओम आणि स्वस्तिक हे दोन्ही अष्टगंधाने काढायचं. त्यानंतर खालपासून वरपर्यंत आपल्या घरी काजळ असतं बघा, तर त्या काजळाची एक एक रेघ ओढायची बाजूला, दोन्ही बाजूला दोन, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारे दोन रेघा ओढायच्या आणि त्यानंतर हा कोहळा आपल्या देवाजवळ ठेवायचा, त्याची पूजा करायची.
हळदी कुंकू पूजा करायची म्हणजे काय करायचं तर हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर प्रार्थना करायची. आपण घरात असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यापासून सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी आपण प्रार्थना करायची. आणि आता हे कोण करू शकतो? महिला किंवा पुरुष कोणीही करू शकतो. घरातील सर्व व्यक्तींनी बसून देवघरासमोर तुम्ही प्रार्थना केली तरीही चालेल. तर यापासून सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी आपण घरातल्या प्रत्येकानं प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर घरात किंवा घराबाहेर हा कोहळा एका शिंकाळ्यात टांगायचा किंवा शिंकाळ्यात नाही टांगला, शिंकाळा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही अशा वेळी काय करायचं, एखादा लाल कपडा घ्यायचा आणि या लाल कपड्यामध्ये हा कोहळा बांधायचा आणि एक खिळा ठोकायचा आणि त्याला तो टांगून ठेवायचा. मग हा दरवाजाच्या बाहेर पण लावू शकता आणि दरवाजाच्या आतमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. कोहळा टांगल्यानंतर काय होतं बघा, कधी कधी आठ दिवसांच्या आत तो खराब पण होतो. कारण काय होतं तर अशुभ ऊर्जा सामावण्याची त्याची क्षमता संपलेली असते आणि अशा वेळी काय होतं तर कोहळा सडतो आणि त्यातून पाणी गळतं. असं ज्यावेळी होतं ना तेव्हा काय करायचं, कोहळा काढून कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यावा. पुन्हा नवीन कोहळा आणून त्या ठिकाणी आपण लावायचा. आता हा नवीन कोहळा कधी लावायचा तर अमावस्येच्या दिवशीच तुम्ही हा कोहळा लावायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं बघा, कदाचित सुरुवातीला लवकर लवकर जर तुमचा कोहळा खराब होत असेल, जर अशुभ ऊर्जा जास्त त्यामध्ये साठली असेल ना तर तो एक वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त काळ टिकतो मैत्रिणींनो, पण जास्त अशुभ ऊर्जा जर त्यात साठली असेल तर तो लवकर खराब होतो. तरी पण आपण काय करायचं तर जर सोमवती किंवा शनी अमावस्या असते की नाही त्या दिवशी किंवा दिवाळी अमावस्या यावेळी आपण तो कोहळा खराब झाला नाही तरीसुद्धा तो आपण बदलायचा. एरवी जर कोहळा खराब झाला ना तर त्या पुढे येणारा जो शनिवार असेल त्या दिवशीसुद्धा तुम्ही नवीन कोहळा लावू शकता. तर शनिवारी लावायचा, पण फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची, नेहमी तुम्ही कोहळा लावणारा असाल जेव्हा आपण शनिवारी लावा किंवा अमावस्येला लावा तेव्हा सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कोहळा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरून आलेल्यांची लोकांची नजर जायला हवी अशा प्रकारे आपण लावायचा आहे बरं का मैत्रिणींनो. बाहेर लावताना बाहेरची व्यक्ती त्याच्या खालून आली पाहिजे अशा प्रकारे आपण आपल्या उंबरठ्याच्या वरती जागा असते बघा त्या ठिकाणी तो लावायचा आहे की ज्यामुळं बाहेरून येणारी व्यक्ती त्याच्या खालून येऊ शकते. कारण आजकाल बऱ्याच लोकांचं असं झालं आहे की ते आपल्या ब तोंडावर ते आपल्याशी खूप चांगलं बोलतात, पण आपल्या मन त्यांच्या मनामध्ये मात्र आपल्याबद्दल ना खूप ईर्ष्या बाळगून असतात ते आणि मनातले भाव निगेटिव्हमध्ये बदलतात आणि त्याचा परिणाम हा आपल्या घरातल्या व्यक्तींवर होतो, आपल्या घरात घरावर होतो आणि हा परिणाम आपल्याला दिसून येत नाही बघा लवकर सहसा.
काय होतं तर परिणाम म्हणजे काय होतं तर चिडचिडपणा वाढतो घरातल्या व्यक्तींचा, व्यवसायामध्ये सतत अडचणी येतात, आपली प्रगती होत नाही, मुलं बाळं सतत आजारी पडत असतात. यामुळे हे कारण असतं बघा, आपल्यावरती निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये आलेली आहे हे आपल्याला कळतं कसं, तर अशा प्रकारे कळत असतं. अशा समस्या आपल्याला भेडसावत असतात. म्हणून आपण काय करायचं आहे, हा कोहळा अशा प्रकारे टांगायचा आहे आपल्या उंबरठ्याच्या वरती, बा दरवाजाच्या बाहेरच्या साईडला किंवा आतल्या साईडला लाल कपड्यामध्ये तुम्हाला शनिवारी संध्याकाळी तुम्ही करू शकता किंवा अमावस्येला करू शकता. आता ह्या अमावस्येला जर तुम्ही बांधला असेल तर पुढच्या अमावस्येला तुम्ही तो चेंज करायचा आहे, बघायचा आहे तो खराब झाला आहे की नाही. चांगला असेल तरीसुद्धा तुम्ही तो चेंज करायचा आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट, आता हा कोहळा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा टांगू शकता किंवा ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय, धंदा, बिझनेस असेल, दुकान असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा कोहळा टांगायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा असा टांगायचा की बाहेरून येणारी व्यक्ती त्या खालून आली पाहिजे. त्यामुळे कोहळा तिथेच त्या व्यक्तीच्या वाईट विचारांवर परिणाम करतो बघा. आणि त्यांच्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल आपल्या मन आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये त्या व्यक्तीच्या, ती निगेटिव्हिटी आपोआपच तिथल्या तिथेच थांबते, ती घरामध्ये आपल्या येत नाही आणि त्यामुळं आपल्यावरती काही परिणाम होत नाही. मैत्रिणींनो, बऱ्याच घरात समस्या असतात की त्यांची मुलं बाळं अभ्यास करत नाही आहेत, चिडचिडपणा करतायत, नवऱ्याची प्रगती होत नाही आहे, व्यवसाय चालत नाही आहे, अशी ही कारणं सतत आपल्याला भेडसावत असतात आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो की आपण बोलतो जाऊ दे, आज नाही उद्या सरळ होईल, परवा सरळ होईल, पण या गोष्टी, या समस्या आपल्याला नेहमीच सतावत राहतात. म्हणून दुर्लक्ष न करता या अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्कीच अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये, दुकानामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हा कोहळा नक्की बांधा आणि फरक बघा. तर या अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की कराल अशी अपेक्षा करते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा असेच प्रॉब्लेम येत असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जरी व्हिडिओ शेअर केला नाही तरी चालेल, पण ओरली तुम्ही तोंडाने तरी त्यांना सांगा असा असा प्रॉब्लेम तुम्हाला असेल तर हा उपाय तुम्ही करून पहा. उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच फरक जाणवून येईल. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.